नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत समुपदेशन कार्यालयामध्ये आलेले असतात. जो काउन्सिलर असतो त्याला भेटण्यासाठी कला आणि अद्वैत समुपदेशन कार्यालयामध्ये आलेले असतात. तिथे आल्यानंतर त्यांना दिसतं की जो काउन्सिलर आहे तो इकडे तिकडे चकरा मारत असतो. कला आणि अद्वैत चेअरवरती बसतात. ते काउन्सिलर पुन्हा एकदा वस्तू घेऊन पुन्हा तो उलटी करून ठेवत असतो आणि हे सर्व प्रकार त्याचा सुरू असतो. या दोघांनाही समजत नाही की काउन्सिलरचं नक्की सुरू काय आहे. या दोघांनाही कळत नसतं. तो पुन्हा विचारतो की काउन्सिलर विचारतो, तुम्ही कुठे राहता? अद्वैत म्हणतो, मी माझ्या घरामध्ये राहतो. तो काउन्सिलर म्हणतो की काय, माझ्या घरामध्ये राहता? अद्वैत पुन्हा म्हणतो की नाही, माझ्या घरामध्ये राहतो. तेव्हा काउन्सिलर तो म्हणतो की वा, तुम्ही तुमच्या घरात राहता, क्या बात है, तुम्ही तुमच्या घरामध्ये राहता. तर परत थोडंसं कलाजवळ येतो आणि तिला विचारतो, तुम्ही कुठे राहता? परत कला म्हणते की, कलाला म्हणतो की व्यवस्थित उत्तर द्या जे काय आहे ते. कला म्हणते, हो मी घरातच राहते. आणि अद्वैतकडे बोट दाखवत म्हणते की मी पण यांच्या घरामध्ये राहते. तेव्हा काउन्सिलर म्हणतो की म्हणजे तुम्ही यांच्या घरामध्ये राहता, तुम्ही दोघे एकत्र राहता आणि छे छे मजा नाही असं तो म्हणतो. काही पुरावाच नाही आहे. जर पुरावा नसेल तर मग माझं दुकान कसं चालेल बरं? पुरावा काहीतरी असायलाच हवा आहे ना. परत त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार करतो. कला आणि अद्वैत या दोघांना विचारतो, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? कला आणि अद्वैत विचारतात, पुरावा? कसला पुरावा? काउन्सिलर म्हणतो, हे बघा, तुमचे लग्न झाले होते तेव्हा तुमच्याकडे जुन्या काही आठवणी, जुन्या पुरावा असेल ना, जुन्या आठवणी, नवलाई, नव्याची नवलाई, लग्न झाल्यानंतर असंच काहीतरी असेल ना. अद्वैतला लग्नाचे क्षण आठवतात. त्यावेळेस तो कलावरती खूप चिडलेला आहे. हेच सर्व क्षण त्याला आठवतात. कलाला देखील आठवतं की कला त्याच्यावरती रागवलेली असते आणि अद्वैत म्हणालेला असतो की न सांगता इथून माझ्या घराबाहेर पडून जा. मंदिरात ते दोघेही भेटलेले असतात आणि कला घरी आल्यानंतर जबरदस्तीने तो म्हणतो की जबरदस्तीने आमच्या घरी तू कशाला आली आहेस? हे सर्व कोणाला तरी विचारून आमच्या घरामध्ये यायचं ना, आणि कोणाला विचारून बाहेर गेली होतीस? हे सर्व भांडणाचे प्रसंग कला आणि अद्वैत या दोघांनाही आठवलेले असतात. कला अद्वैतला म्हणालेली असते की हे बघ, कोणत्या हक्काने तू मला हे सर्व विचारतो आहे? मी तुझी बायको आहे का? अजून मी तुला स्वीकारलेलं नाही आहे. मी कुठे गेले, काय गेले याच्याशी तुला काय देणं घेणं आहे? हे सर्व आठवल्यानंतर अद्वैतला देखील सर्व प्रसंग आठवत असतात. अद्वैतला लग्न झाल्यानंतर तिच्याशी ज्या पद्धतीने तो भांडत असतो हे सर्व आठवत असतं. कलाला सुद्धा हेच सर्व आठवत असतं. काउन्सिलर म्हणतात, हे बघा, हे लग्न झाल्यानंतर माझ्याशी इतके भांडत होते ना, खूप भांडायची असं अद्वैत त्याच्यासमोर सांगतो. अद्वैत लगेच म्हणतो की हो, आम्ही भांडतसुद्धा होतो आणि रॉकेटसुद्धा लॉन्च होईल इतकंही माझ्याशी भांडत होती बघा. कला म्हणते की अरे काय पण काय बोलतोस चांदेकर, वाटलंय तसं तू इतकं पण खोटं बोलू नकोस, सर्व सांगू नकोस असं ती त्याला म्हणत असते. काउन्सिलर यांच्याकडे पाहत असतो.
दोघंही त्याच्यासमोर पुन्हा भांडू लागतात. अद्वैत म्हणतो, माझ्याशी भांडायचं नाही हा. मला असं वाटायचे की नक्की जमीनच सरकते की काय, का भूकंप घडणार आहे की काय, असं इतकं जोरामध्ये ते दोघं भांडत असतात. काउन्सिलरला देखील आश्चर्य वाटतं. कला आणि अद्वैत या दोघांची तू तू मैं मैं छोटी छोटी भांडणं तिथे जुंपलेली असतात. एकमेकांकडे बोट करून ते दोघंही भांडत असतात. काउन्सिलर खूप हसतो आणि हातांचे बोटं खाली करायला सांगतो. तो म्हणतो, तुमच्या हातांची बोटंसुद्धा सेम आहेत. अद्वैत कला स्टॉप, म्हणजे त्यांना स्टॅच्यू केलेलं असतं. आणि काउन्सिलर आता हे सर्व बघून म्हणतो की आमच्या नशिबात हे कधीच आलेलं नाही. अद्वैत आणि कला दोघे इतके चिडलेले असतात. दोघांनाही भांडण्याशिवाय पर्याय नसतो आणि भांडण्याची ॲक्टिंग आहे बोटाचा इशारा, एकदम बोट खाली घेतात आणि एकमेकांकडे पाहत राहतात. त्यानंतर काउन्सिलर म्हणतो की आता माझ्या लक्षात आले की प्रॉब्लेम किती खोल गेला आहे. तो सुद्धा या दोघांच्या बोटासारखा खोल असेल असं मला वाटतंय. त्या दोघांना म्हणतो की जर तुम्ही असे भांडत राहिलात तर मी स्टॅच्यू ओव्हर करणार नाही. तसेच बोटं एकमेकांकडे पाहत राहतात आणि स्तब्ध झालेले असतात. पुन्हा तो म्हणतो की ठीक आहे. अद्वैत म्हणतो की हे बघा, ही कला सतत मला भांडत असते, तू कशाला उगाच तू तू मैं मैं वगैरे करतेस, तू काही संत आहेस का? कला म्हणते, अरे तू सुद्धा अजिबात नाही आहे संत वगैरे. काउन्सिलर त्यांच्याकडे पाहतो, ओरडतो आणि मग उसंत एकमेकांना भांडण्याशिवाय थोडी उसंत नाही का असं तो म्हणतो. दोघंही त्यांच्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आलेले असतात, परंतु काउन्सिलरचाच खूप मोठा प्रॉब्लेम इथे झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. काउन्सिलर म्हणतो की तुम्हाला नवीन आठवणी आता क्रिएट कराव्या लागतील, तुम्हाला जुन्या आठवणी नको आहेत ना? अद्वैतसुद्धा म्हणतो की हो, या जुन्या आठवणी आम्हाला आता नको आहेत, गेले त्या आठवणी, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी, असं ते डायलॉग मारत असतात. त्यानंतर ते म्हणतात की एक काम करा. पुन्हा काउन्सिलर सांगतो, हे बघा, एक नवीन जोडपं असताना त्या पद्धतीने तुम्ही वागा. म्हणजे एक्झॅक्टली कसं की नवीन लग्न झाल्यानंतर कसे जवळीकता निर्माण होते त्या दोघांमध्ये आणि तुम्ही एका घरामध्ये राहताय म्हटल्यानंतर तुमच्यामध्ये हे एक सुंदर क्षण निर्माण व्हायलाच हवे आहेत. परत एका घरामध्ये राहायला लागा तुम्ही, असं काउन्सिलर सांगतो. आणि काउन्सिलरने पुन्हा एकदा त्यांचं लग्न लावून दिलेलं असतं. कला आणि अद्वैत असं इमॅजिन करतात की एकमेकांना आपण हार घातलेले आहेत आणि तू माझी बायको आहेस, मी तुझा नवरा आहे, असं काउन्सिलर लग्न करून त्या दोघांनाही ॲक्सेप्ट करायला सांगतं. कला अद्वैत देखील असं इमॅजिन करतात की भांडत भांडत आपलं लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर माझ्याशी इतके भांडत होती ना, खूप भांडायची. अद्वैत म्हणतो हो, माझ्याशी इतकं भांडायची की रॉकेटसुद्धा लॉन्च झालं असतं. त्या असं अशा पद्धतीने दोघांमध्ये गमतीजमती होतात. आणि काउन्सिलर म्हणतो की नवीन जुन्या आठवणी तुम्हाला आता नको आहेत ना, मग तुम्ही प्रयत्न करा, पुन्हा एकदा लग्न करा, ॲक्टिंग करा की तुम्ही प्रेम करत आहेत, हातामध्ये हात धरला आहे, तुम्ही एकमेकांना घरी घेऊन जात आहात. कला अद्वैतसुद्धा हात पकडतात. अद्वैत म्हणतो एक मिनिट, कोणी कोणाचा हात धरायचा हेही सांगा ना. काउन्सिलर म्हणतो हो, तुम्ही खरंच खूप टॅलेंटेड आहात, काय प्रश्न विचारला, एकदम वेगळा प्रश्न, नेमके कोणी कोणाचा हात धरायचा ते आपण नंतर बघूयात. आता घरी आलात ना मग नाव घ्या, तुमचं लग्न झालेलं आहे ना, नवीन लग्न झालेलं आहे.
कला म्हणते नाही. चांदेकर म्हणतो नाही, मी हिचं नाव का घेऊ, असं पुन्हा तुटुममी झालेलं असतं. काउन्सिलरचं नाव घेतात. शंकराच्या पिंडीवरती हार घालतो वाकून आणि चांदेकरचं नाव घेतो, तुमचा मान राखून, असं ते दोघंही नाव घेतात. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की नवी विधू प्रिया कशी लाजते तशी तुम्हाला लाजावं लागेल असं काउन्सिलर कलाला सांगत असतो. आणि नवीन जोडपं जसं असतं तसं तुम्हाला वागायचं आहे, हसायचं आहे. दोघे एकमेकांकडे पाहत राहतात. काउन्सिलर खूप ओरडतो आणि सगळं काही मीच तुम्हाला सांगायचं आहे का? तुम्हाला माहीत नाही का लग्न झालेले जोडपे कसे वागतात, कसं रोमांस त्यांच्यामध्ये असतो, हातामध्ये हात घालून कसे वागतात. माझा प्रॉब्लेम अगदी शून्य होतोय, म्हणजे स्वतःच स्वतःला विचारा. कला आणि अद्वैत सारखे एकमेकांकडे लक्ष देऊन उभे असतात. स्वतःचा विचार करतो तो काउन्सिलर आणि म्हणतो माझ्या बायकोसारखा आहे, अगदी वेड्यासारखा बोलत असतो. कला म्हणते की चांदेकर आले, मला या माणसाचं काहीच खरं वाटत नाही. चांदेकर म्हणतो हो हो, मलाही वाटत नाही आहे, असं म्हणून ते दोघंही सुखी संसाराचे स्वप्न पाहून तिथून निघून गेलेले असतात.